हरिओम. ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापती हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः. श्लोक 21 आणि नाम आहे 64वे. ईशान सर्व नियामक. ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृध कस्य स्विद्धनम. ईशावास्य उपनिषद 1. अखिल ब्रह्मांडातील जडचेतन स्थावर जंगम संपत्ती ईश्वर निर्मित व नियंत्रित आहे. म्हणून मनुष्याने जीवनावश्यक वस्तूंचा उपभोग घ्यावा, पण अनावश्यक संग्रह टाळावा, कारण यावर माझा अधिकार नाही. हे सर्व ईश्वराच्या मालकीचे आहे. कालचक्रम जगच्चक्रम युगचक्रम च केशवा आत्मयोगेन भगवान परिवर्तयते अनिशम. महाभारत उद्योग पर्व 68, 7, 9, 12. अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्वं प्रवर्तते. गीता 10:8. तर असे हे ईशान आहे. 65वं नाव आहे प्राणदह. प्राणद, प्राण अधिक द, प्राण म्हणजे चैतन्य, स्फुरण, द म्हणजे देणारा, दाता. देहात पंचमहाभूते, पंचप्राण, पंचकोश असतात. पंचप्राण काय तर प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे सर्व वायू, तसेच अन्नमय, प्राणमय इत्यादी पंचकोश असतात. पण या सर्वांना चालवणारा, चैतन्य प्रेरणा देणारा, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा साथी म्हणजे प्राणदह. यालाच कूटस्थ असे म्हटले जाते. फुफ्फुस, हृदय, मेंदू, यकृत इत्यादी आंतरिंद्रियांवर प्राणदाचे नियंत्रण असते. याची जाणीव म्हणजे जे ब्रह्मांडी तेच पिंडी. आपल्या शरीरातील नासिकातील दोन नाकपुड्या म्हणजे दोन सिलेंडरच आहेत. याद्वारे आपला निरंतर प्राणायाम चालू असतो. हीच प्राणादाची अस्तित्वाची खूण आहे. त्याच्या विना देह सृष्टी म्हणजे निष्प्राण अचेतन कलेवर आहे. म्हणून विष्णू प्राणद आहेत. 66 आहे प्राण. प्राण हा प्राण म्हणजे वायू, चेतन शक्ती. प्राण हे वायूचे एक रूप आहे. वायू असं म्हणतात ब्रह्मांडात व्याप्त असतो. जेव्हा तो नाकावाटे शरीरात जातो तेव्हा श्वासोच्छवास क्रिया सुरू होते. याला प्राणायाम अशी संज्ञा प्राप्त होते. हा प्राण 10 नावाने शरीरात कार्यरत असतो, जसे की मुख्य प्राण, अपान, समान, उदान, व्यान आणि उप प्राण काय आहे तर नाग, कुर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय. सर्वत्र संचार हा वायूंचा गुण आहे. त्यामुळे सर्व इंद्रियांद्वारे शरीराचे कार्य सुनियोजित चालते. प्राणात विकार निर्माण झाल्यास आरोग्य बिघडते. मग आपण म्हणतो प्राण कंठाशी आले, जीवावर बेतलं, प्राणत्याग, प्राण संकटात आहे, प्राण पंचतत्वात विलीन झाले. देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, हेच परमप्रीतीचे लक्षण. प्राणाला जीवलग प्राणसखा म्हणतात. लक्ष्मणा श्रीरामांचा बहिश्चर प्राण आहे. राधा ही कृष्णाची प्राणेश्वरी आहे. यातून अभिन्नत्व व्यक्त करायचं आहे. असा सर्वात्मा विष्णू प्राण आहे. 67वा नाव आहे ज्येष्ठ. ज्येष्ठ म्हणजे सर्वांचे अधिकरण. सर्वं पुरुषम एवेदम भूत भव्यम भवच्चयत तेनेदामृतम विश्वम वितस्तीमध्ये तिष्ठती. भागवत 2.6-15. हे संपूर्ण विश्व जे होते आहे आणि असेल सर्वांना त्यानेच वेढले. ब्रह्मणोप्याधिकत्रे सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाचे आदि करते, त्यांचे पूर्वेशामपि गुरु प्रपितामह सर्वांचे आदिकरण आहात. आपल्यापेक्षा अधिकाराने वयाने मोठे आधी, आपल्या आधीचे अशा अर्थाने ज्येष्ठ म्हणतो. जसे ज्येष्ठ भ्राता, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ महिना वगैरे, तसे विष्णू ज्येष्ठ आहेत. श्रेष्ठ क्रमांक नाम क्रमांक 68. श्रेष्ठ म्हणजे सर्वोत्कृष्ट, उत्तम, प्रतिष्ठित. श्रेष्ठत्व हे गुणांनी कर्माने सिद्ध होते. जसे अधम, मध्यम, उत्तम, सर्वोच्च, दिव्य, त्याहूनही श्रेष्ठ काही नाही. ही गुणश्रेणी आहे. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः. गीता 4:9. तपस्वीभ्योऽधिको यो ज्ञानीभ्योपि ज्ञानीभ्योपि कर्मीश्चाभिधिको असे सगळे जे मधले मधले शब्द काढले. 6:46. तप ज्ञान कर्म यानुसार श्रेष्ठत्व अधिक्य ठरते. 1400 वर्षीय हटयोगी चांगदेवांपेक्षा अवघे 16 वर्षीय ज्ञानेश्वर श्रेष्ठ ठरले. चांगदेव 65 मध्ये ते लिहिलेले आहे. ज्येष्ठ चांगदेवांची चिमुरडी मुक्ताई गुरु झाली. वयोवृद्ध गोकुळवासिनी कृष्ण लल्लाच्या सल्ल्याने इंद्रपूजा न करता गोवर्धन पूजा केली. असा विष्णू श्रेष्ठ आहे. प्रजापती ही क्रमांक 69. प्रजापती सर्वांचा स्वामी, सृष्टी रचयिता, ब्रह्मा राजा, प्रजेचा पालन करता.
सृष्टीपूर्वी फक्त नाम विकृती रहित असे सत होते. नंतर त्यापासून विराट पुरुषाची उत्पत्ती झाली व त्यापासून प्रजापती उत्पन्न होऊन पंचमहाभूतांची उत्पत्ती केली व इतर मानव, पशु, पक्षी इत्यादिकांची उत्पत्ती झाली. प्रजापतिर्वैर्यज्ञ या ब्राह्मण वाक्यात यज्ञासच प्रजापती म्हटले आहे. तर द्वादशे वै मासः संवत्सरस्तस्य एष एव प्रजापती सप्तदशः. 12 महिने म्हणजे एक वर्षकाल यास प्रजापती म्हणतात. एकूण 9 प्रजापतींचा उल्लेख आढळतो यजुर्वेदामध्ये. जेव्हा विश्वरचनेची वेळ येते तेव्हा विराट पुरुषापासून तप 9 प्रजापती, मरीची आदी ऋषी, ब्रह्मदेव अशा रूपात होते. जलप्रलयाच्या वेळी सूर्यवंशीय मनु प्रजापतीने म्हणजे राजा सत्यव्रत मत्स्य भगवंताच्या आज्ञेनुसार सर्व प्राण्यांचे सूक्ष्म शरीरे, सर्व बीजे आणि सप्तर्षी यासह नौकेतून उत्तर गिरीकडे प्रयाण केले. प्रलयकाल संपल्यावरती ब्रह्मदेवाने भगवंताच्या आज्ञेने सृष्टी निर्मिती केली. असे सृष्टीचक्र प्रजापतीमार्फत चालू असते. 70वे नाव आहे हिरण्यगर्भ. ब्रह्मदेवाचा आत्मा हिरण्यगर्भस्य हिरण्यगर्भसम अवर्तताग्रे भूतस्य जात पतिरेक आसीत. ऋग्वेद 10.121-1. सुवर्णमयी अविकारी असे बीज सर्वांच्या अगोदर पूर्णत्वाने विद्यमान होते. अशा स्वरूपाचा तो परमात्मा प्रकट होताच सर्व चराचर वस्तूंचा एकटाच अधिपती झाला. समस्त मूलद्रव्यांचा बाप म्हणजे हिरण्यगर्भ. काळी संकल्पनाच नव्हती तेव्हा या समग्र सृष्टीत काहीही नव्हते, म्हणजेच सृष्टीच नव्हती. एक काळोखच होता, त्याला ना आकार ना उकार ना रंग, म्हणजे अस्तित्वाचेही अस्तित्व नव्हतं. हिरण्यगर्भ म्हणजे सोन्याचे अंड, अत्यंत तेजस्वी, लखलखीत आणि निर्मितीच्या सर्व खाणाखुणा आणि शक्यतांचे भांडार म्हणजे हिरण्यगर्भ. ही परमेश्वरी संकल्प आहे. हा या संकल्पनेत एक लाट आली. एकोहम बहुस्याम प्रजायेय, मी एक आहे, माझ्यापासून अनेक होत, म्हणून हिरण्यगर्भातून असंख्य मूलद्रव्य निर्माण झाली. पंचमहाभूते उदयाला आली आणि त्यांच्या संयोगातून जीवसृष्टी निर्माण झाली. देव हा संकल्पातून सृष्टी निर्माण करतो. या संकल्पाला मूर्त रूप देण्याचे काम हिरण्यगर्भाचे आहे. अक्षरशः या विश्वात असंख्य सृष्टी आहेत. आता या क्षणीही विश्वात कुठेतरी शेकड्यानो सृष्टी नष्ट होत आहे आणि हजारोनी उदयाला येत आहे. याला हिरण्यगर्भ म्हणतात. देवी भागवत आहे देवी भागवतातही हिरण्यगर्भाचा उल्लेख आहे. श्रीकृष्ण व चिन्मय शक्तीतून 100 मन्वंतरांनंतर एक दैदिप्यमान सुवर्णमय बालकाचा जन्म झाला. तोच विराट असंख्य ब्रह्मांडाचा स्वामी भुकेने पीडित झाला. आपण भगवंतांना नैवेद्य अर्पण करतो त्याचा 16वा भाग श्री विष्णूंना आणि 15 भाग या बालकासाठी निश्चित केले, कारण हा हिरण्यगर्भच परिपूर्ण श्रीकृष्णाचे विराट रूप आहे. असंख्य ब्रह्मांचे जीवन समाप्त झाले तरी ह्याचा नाश होत नाही. प्रत्येक ब्रह्मांडात अंश रूपाने राहून त्याच्या नाभिकमलातून विश्वसृष्टा ब्रह्माची उत्पत्ती होऊन विश्व निर्माण होते. असा हा विष्णू हिरण्यगर्भ. 71 भूगर्भ, पृथ्वीला धारण करणारा. भू म्हणजे भूमी, भूमाता, धरणी, पृथ्वी. कल्पाच्या अंती ब्रह्मदेवाचा मृत्यू होतो तेव्हा प्रलय होतो, म्हणजे भगवंताने निर्माण केलेली शक्ती त्याच्यातच विलीन होते. इच्छेनुसार भौतिक जग निर्माण करण्यासाठी तेच प्रथम पुरुषावतार महाविष्णू रूपात प्रवेश करतात. ते कारणोदक सागरामध्ये पहुडलेले असतात आणि असंख्य ब्रह्मांडांना उच्छ्वासित करीत असतात. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपाने प्रवेश करतात. अशा प्रकारे ब्रह्मांड निर्मिती होते. सर्व भूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहं प्रकृतिं स्वमवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्रामम् इमं कृत्स्नं वशं प्रकृतेर्वशात्. गीता 7, 9, 7 आणि 8. ब्रह्मदेवाला सृष्टी रचना करण्यासाठी भगवंतानी वराह अवतार घेऊन अथांग पाण्यात बुडालेल्या पृथ्वीला रसातळाशी जाताना पृथ्वी पाठीवरून वर घेऊन वर काढली. तिचे धारण पालन करणारे श्री विष्णू भूपती भूगर्भ आहेत. 72वं नाव आहे माधव. लक्ष्मीपती श्रीकृष्ण मधु, मधुसारखा गोड माधव पांडवश्चैव दिव्यो शंखं प्रदत्मतु. गीता 1:14. माधवचा उत्पत्ती अशी आहे, मा म्हणजे लक्ष्मी, धव म्हणजे पती. जिचे लक्ष्मीपती कृष्ण तेथे विजय निश्चित, कारण कृष्ण हा भक्तवत्सल, सत्याची कास धरणारा सारथी. मा म्हणजे विद्या, धव म्हणजे पती, विद्यापती. हरिवंश पुराणामध्ये वंदेतम सच्चिदानंदम माधवम मुरलीधरम, सच्चिदानंद रूपाची मधुर वेणू सर्वांना आकर्षित करते. राधया माधवो देवो माधवेन च राधिका. राधा माधव चिंतन. माधव म्हणजे वसंत ऋतू, वैशाख महिना, एप्रिल महिना. माधव मल्हार एक संकर राग आहे. आचमन करताना आपण ओम माधवाय नमः म्हणतो, तो विष्णूच माधव आहेत.
73वे नाव आहे मधुसूदन. मधु नावाच्या राक्षसाला मारणारा. सृष्टीपूर्वी पृथ्वी जलमय होती, त्यात भगवान विष्णू शेषशाहीवर पोहलेले होते. तेव्हा त्यांच्या कानाच्या मुळातून मधुकैटभ नावाचे दोन बलाढ्य राक्षस उत्पन्न झाले. त्यांचे विष्णूबरोबर घनघोर युद्ध झाले. ते इच्छामरणी होते. विष्णूंनी योगमायेचा आधार घेऊन त्यांना आपल्या मांडीवर घेऊन चक्राने त्यांची मस्तके छाटली. तेव्हा सर्व समुद्र रक्त मासाने भरून गेला. म्हणून पृथ्वीचे नाव मेदिनी व मधुकैटभांना मारणारा म्हणून तो मधुसूदन होय. मधु म्हणजे गोड, मधुर, सुद म्हणजे मारक. मधुकैटभ आपल्या आसपास आणि आपल्यातच असतात. बरोबर गोड बोलणारी माणसे आपला घात करू शकतात. विषय वासना आपल्याला गोड श्रेयस वाटतात, पण पुढे जाऊन त्याच दुःख देतात. जसे अति गोड खाल्ल्याने मधुमेह कडू पचवावे लागते. मधुसूदनाची आराधना करून सबाह्य अभ्यंतर विषयरूपी मधुकैटभांचा वारंवार नाश करावा. शुकदेवानी मधुसूदनाला प्रसन्न करण्यासाठी द्वादक्षरी 16 श्लोकी मधुसूदन स्तोत्र लिहिले आहे. असं जन्मकर्मचे मे दिव्य म्हणावे लागते. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 21 आणि नामे 73 इथे पूर्ण झाली आहेत. हरिओम हरिओम. श्री विष्णू सहस्रनाम.